अक्षय तृतीयेच्या दिवशी राशीनुसार करा ह्या वस्तू खरेदी, भविष्य बदलेल व तुमचं आयुष्यही चमकेल. मिथुन व कन्या राशीच्या लोकांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणतेही सोन्या चांदीचे वस्तू खरेदी करावे. यामध्ये ताट आहे, कलश, लोटा आहे अशी भांडे असू शकतात. हे धातू खरेदी केल्याने तुमच्या व्यवसायात वाढ होईल आणि तुमची जी नोकरी आहे त्यामध्ये सुद्धा तुम्हाला प्रगती होईल. मकर रास या राशीच्या लोकांनी अक्षय तृतीयेला या दिवशी सोनेऐवजी स्टीलची भांडी किंवा एखादी लोखंडी वस्तू नक्की खरेदी करावी. यांनी तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होतील व त्यांचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल आणि तुमची जी मानसिक संतुलन आहे त्यामध्ये त्रासही तुम्हाला कमी होईल. वृषभ व कर्क रास या दोन्ही राशीच्या लोकांकरिता अक्षय तृतीयेला सोन्या चांदीचे दागिने खरेदी करणे अतिशय शुभ मानले गेलेले आहे. असं म्हटलं गेलेलं आहे की असे केल्याने त्यांच्या कामाच्या ठिकाणी बढती मिळण्याची शक्यता देखील आहे. धनु व मीन रास या राशीचे लोक अक्षय तृतीयेला या दिवशी सोने व पितळांच्या वस्तू ज्या आहेत त्या खरेदी करू शकतात व सोन्या आणि पितळ वस्तू खरेदी केल्याने तुमच्या जी अडकलेले कामे आहे, रखडलेले काम आहे ते पूर्ण होत असतात. वृश्चिक रास या राशीच्या लोकांनी अक्षय तृतीयेला सोने त्याऐवजी तांब्यापासून बनवलेली कोणतीही वस्तू नक्की खरेदी करावी. अतिशय शुभ मानले जाते. असे केल्याने कुटुंबामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.